वैनगंगा नदीवर गडचिरोली जिल्ह्यातील चामोर्शी तालुक्यात चिचडोह बॅरेजचे बांधकाम जून दोन हजार अठरामध्ये पूर्ण झाले आहे. सदर बॅरेजची एकूण लांबी सहाशे एक्क्याण्णव मीटर असून पंधरा मीटर लांब आणि नऊ मीटर उंचीचे अडतीस लोखंडी उभे उचल दरवाजे बसवण्यात आले आहेत. पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून सर्व दरवाजे बंद करण्यात आले होते. पावसाळ्यातील पूर नियंत्रणाच्या दृष्टीने बॅरेजमध्ये साठवलेला पाणीसाठा कमी करून सर्व अडतीस दरवाजे एक जून दोन हजार पंचवीसला उघडण्याचे नियोजित आहे. सद्यस्थितीत पाणी पातळी एकशे त्र्याऐंशी मीटर व जिवंत साठा त्रेपन्न पूर्णांक बावन्न दशलक्ष घनमीटर इतका आहे. त्या अनुषंगाने एक जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता प्रकल्पाचे उभ्या उचलदारातून रिव्हर स्लुईसमधून चारशे बहात्तर पूर्णांक चौऱ्याऐंशी क्युमेक्स विसर्ग नदीपात्रात सोडण्यात येणार असून टप्प्याटप्प्याने सदर विसर्ग वाढवण्यात येणार आहे. त्यामुळे नदीतील निम्न भागातील पाण्याची पातळी वाढणार आहे. वाढीव पाणी पातळीमुळे जीवित व वित्त हानी होऊ नये म्हणून नदी लगतच्या सर्व गावांना, ग्रामपंचायतींना सूचना देण्यात येत आहे की सदर कालावधीत नदीकाठावर जाणे टाळावे, तसेच नदीकाठावरील शेतामध्ये कामे करताना सतर्क राहावे. नदीतून ये जा करणाऱ्या नागरिकांनी आवश्यक खबरदारी घेऊन प्रशासनास सहकार्य करावे, असे आवाहन गडचिरोली पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता मोरघडे यांनी केले आहे.